मनसुख हिरण यांच्या हत्येप्रकरणी सचिन वाझेच्या अटकपूर्व जामिनावर आज सुनावणी झाली. या दरम्यान एटीएसनं 4 पानी पत्र न्यायालयासमोर सादर केलं आणि या पत्रानंतर न्यायालयानं 30 मार्चला सुनावणी ठेवण्याचे आदेश दिलेत. या 4 पानी पत्रात आहे तरी काय, पाहूयात. मनसुख हिरणच्या हत्येत वाझेचा हात, सचिन वाझे विरोधात भक्कम पुरावे, एटीएसच्या 4 पानी अहवालात खुलासा. स्फोटकयुक्त कार प्रकरणी एनआयएच्या रडारवर असलेल्या सचिन वाझेचा पाय आणखीन खोलात जाण्याची शक्यता आहे आणि याचं कारण म्हणजे मनसुख हिरणच्या हत्येतही सचिन वाझेचा हात असल्याचा दावा एटीएसनं केलाय. सचिन वाझेला अटकपूर्व जामीन अर्ज मिळू नये यासाठी एटीएसनं ठाण्याच्या न्यायालयात 4 पानी पत्र सादर केलं. एटीएसच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सचिन वाझेचा मनसुख हिरणच्या हत्येमध्ये किती सहभाग आहे आणि त्याबद्दल तपासात काय काय समोर आलंय हे या 4 पानी पत्रात नमूद करण्यात आलंय. सचिन वाझेचा मनसुख हिरण याच्या हत्येमध्ये हात असल्याचा एटीएसला संशय, याबद्दलचा दावा एटीएसनं केला असून तपासात महत्त्वाचे पुरावे मिळाले असल्याचा दावा एटीएसनं पत्राच्या माध्यमातून केलाय. सचिन वाझेचा प्रथमदर्शनी हत्येत सहभाग आहे. मनसुख हिरण आणि सचिन वाझे यांच्यात नेमके काय संबंध होते, त्याचबरोबरीनं ते किती वेळेला आणि कुठे भेटले होते, तसंच मनसुख हिरण हे रहस्यमयरित्या गायब होण्याआधी ते सचिन वाझेला भेटले होते का किंवा सचिन वाझे याच्या संपर्कात असलेल्यांना हिरण भेटले होते का. एवढंच नाही तर स्फोटकयुक्त गाडी संदर्भात मनसुख हिरण आणि सचिन वाझे यांच्यात नेमकी काय चर्चा झाली किंवा या कटात सचिन वाझेचा किती सहभाग आहे या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळाली असल्याचा दावा एटीएसनं केलाय. यामुळे सचिन वाझेचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळावा अशी एटीएसची थेट मागणी आहे. दरम्यान एटीएसनं सादर केलेल्या 4 पानी पत्रावर आपल्याला अभ्यास करायचा असून त्याकरता वेळ पाहिजे असा युक्तिवाद सचिन वाझेच्या वकिलांनी केलाय. त्यामुळे सचिन वाझे याच्या अटकपूर्व जामिनावरची पुढची सुनावणी आता 30 मार्चला होणार आहे.
त्या बहिणीच्या जो इंटरव्हेन्शनचं ऍप्लिकेशन आहे त्याच्यावर लोंढे साहेब म्हणाले ते एक्सक्लुझिव्हली मीडिया आणि फॅमिली मेंबरच्या ह्याच्यात आहे, त्याबद्दल से काय देणार. त्यामुळे साहेबांनी तो निर्णय घेतला आणि राबोडी पोलीस स्टेशनला काहीतरी डायरेक्शन्स दिले आहेत to keep vigilance or something like that.
पण सचिन Vaze यांना अटकपूर्व जामीन मिळू नये याकरता एटीएसनं काय म्हटलेलं आहे, थोडक्यात काही सुरुवातीचं
नाही, मी वाचलंच नाहीये से. त्यांचा खूप मोठा लेंदी से आहे, तो अजून मी वाचला नाहीये.
किती पानांचा असू शकतो, काय सांगितलं?
4-5 पानांचा वगैरे आहे.
दरम्यान एटीएसच्या मागणीनंतर ठाणे न्यायालय सचिन वाझेचा जामीन अर्ज फेटाळणार का आणि सचिन वाझेचे वकील 30 मार्चला आपली बाजू काय पद्धतीनं मांडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. परंतु एटीएसच्या 4 पानी पत्रानं वाझेचा फास आवळला जातंय एवढं मात्र नक्की.
या संपूर्ण प्रकरणामध्ये म्हणजे मनसुख मिश्रीलाल हिरण हे यांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये सचिन वाझे यांच्यावरती आरोप करण्यात आलेले आहेत आणि त्यांना अटकपूर्व जामीन देऊ नये याकरता 4 पानांचा त्यांचा से म्हणजे त्यांचं म्हणणं जे आहे ते एटीएसनं ठाणे न्यायालयामध्ये सबमिट केलेलं आहे आणि त्या आधारे 30 तारखेला हे स्पष्ट होईल की सचिन वाझे यांना एटीएस या प्रकरणामध्ये अटकपूर्व जामीन मिळतो का एटीएस त्यांचा ताबा मागते, हे 30 मार्चला स्पष्ट होईल. ब्युरो जर्नलिस्ट नवनाथ कोंडेकर सह अजित मांढरे, News18 Lokmat, Thane.
इकडे दक्षिण मुंबईमध्ये सापडलेल्या स्फोटकयुक्त कार प्रकरणी अटकेत असलेल्या सचिन वाझेचे दररोज नवनवीन कारनामे समोर येत आहेत आणि कारण सचिन वाझेला अटक झाल्यापासून दररोज नवीन नवीन महागड्या गाड्या NIA जप्त करताय. सचिन वाझेचा फायनान्सर कोण? काय आहेत वाझेचे मोडस कारनामे? NIA आणखीन 2 लक्झरी कारच्या शोधात. NIAच्या अटकेत असलेला सचिन वाझे वापरत असलेल्या एकापेक्षा एक आलिशान गाड्या पाहून अनेकांच्या भुवया उंचावल्या. कारण एका साधारण API कडे म्हणजे सहपोलीस निरीक्षकाकडे एवढ्या महागड्या गाड्या आल्याच कशा असा प्रश्न अनेकांना पडला. NIAनं आतापर्यंत सचिन वाझे वापरत असलेल्या 5 गाड्या जप्त केल्या आहेत. हिरव्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी 25 फेब्रुवारीच्या रात्री पोलिसांनी ही गाडी कारमायकल रोडवरून जप्त केली. ही गाडी मनसुखची असल्याचं सांगितलं जात आहे, पण या गाडीचे एकूण 3 मालक असल्याचं तपासात समोर आलंय. पांढऱ्या रंगाची इनोव्हा गाडी, ही गाडी शासकीय असून सचिन वाझे ही गाडी वापरत होता असंही तपासात समोर आलंय. ही गाडी 13 मार्चच्या रात्रीच NIAनं जप्त केली. मर्सिडीज बेंझ GLC 16 मार्चच्या रात्री उशिरा तब्बल 65 लाखांची ही महागडी लक्झरी गाडी NIAनं सचिन वाझेकडून ताब्यात घेतली. या गाडीतून एक शर्ट, 5 लाख रुपये रोख, काही ज्वलनशील पदार्थ, नोटा मोजण्याचं मशीन आणि काही महत्त्वाची कागदपत्र जप्त करण्यात आली आहेत. ही तीच गाडी आहे ज्या गाडीतील चालकाशी 17 फेब्रुवारीच्या रात्री मनसुख हिरण CSMT जवळच्या हॉटेल शिवाला इथे 10 मिनिटं बोलत उभा होता. Mercedes Benz ML 250 CDI जवळपास 50 लाख रुपये किंमत असलेली ही आलिशान गाडी 18 फेब्रुवारीला NIAनं जप्त केली. याच गाडीनं कारमायकल रोडवरची रेकी करण्यात आल्याचा पोलिसांना संशय आणि ही गाडी सचिन वाझे वापरत होता अशी NIAची पक्की माहिती आहे. टोयोटा प्राडो ही गाडी जवळपास 1 कोटी रुपये किमतीची आहे. ही गाडी देखील सचिन वाझे वापरत असल्यानं ही गाडी NIAनं 17 फेब्रुवारीला सचिन वाझे याच्या साकेत कॉम्प्लेक्समधून जप्त केली. धक्कादायक म्हणजे 26 फेब्रुवारी या दिवशी सचिन वाझे याच गाडीतून मनसुख मिश्रालाल हिरण याला घेऊन ठाण्याहून मुंबईला पोलीस आयुक्तालयात गेला होता.
स्फोटकांनी भरलेल्या हिरव्या रंगाच्या गाडी संदर्भातील प्रकरणात या पाचही गाड्यांचा वापर करण्यात आला होता आणि सचिन वाझे यांनी या गाड्या वापरलेल्या आहेत. त्यामुळे NIAनं या पाचही गाड्या जप्त केलेल्या आहेत. यासोबतच आणखीन 2 गाड्यांचा शोध NIA घेत आहे. एक मर्सिडीज या कंपनीची गाडी असून दुसरी स्कोडा या कंपनीची गाडी आहे आणि या दोन्ही गाड्यांचा वापर स्फोटकांनी भरलेल्या हिरव्या रंगाच्या गाडी प्रकरणामध्ये वापरण्यात आल्याचा संशय NIAला आहे.
आता एका साध्या सहपोलीस निरीक्षकाकडे एवढ्या महागड्या गाड्या आल्याच कशा या प्रश्नाचं उत्तर ऐकण्याआधी या गाड्या ज्यांच्या मालकीच्या आहेत त्यांच्याविषयी ऐका. 16 मार्चच्या रात्री जप्त केलेली मर्सिडीज बेंझ GLCचे मालक सारांश भावसार हे धुळ्याचे राहणारे आहेत, पण गेल्याच महिन्यात ही गाडी त्यांनी एका वेबसाईटवरून विकली होती असा दावा केलाय.
सर, पहिले तर ती गाडी माझी होती, आता ती गाडी माझी नाही आहे. सचिन वाझेंना मी ओळखत नाही, काल त्यांचं नाव मी पहिल्यांदा ऐकलं आणि ती गाडी मी ऑलरेडी सेल आउट करून दिलेली होती लास्ट फेब्रुवारी महिन्यामध्ये आणि त्यामुळे माझा या प्रकरणाशी काही एक संबंध नाही आहे. सचिन वाझे म्हणजे काही दूर दूरपर्यंत कुठे माझा काही संबंध नाही आहे आणि या पूर्ण मॅटरमध्ये हे खूप मोठं मॅटर आहे आणि मी एक छोटा माणूस आहे, त्यामुळे या सगळ्या संदर्भात माझा काही एक रोल नाही आहे.
त्याचप्रमाणे टोयोटा प्राडा आणि मर्सिडीज बेंझ ML 250 CDI या गाड्या देखील आधीच विकल्या गेल्या होत्या असा दावा केला जातोय. गाड्यांच्या मूळ मालकांचं तरी असंच म्हणणं आहे.
ही गाडी कंपनीच्या नावावर आहे आणि ही गाडी आमचे MD वापरत होते. ही गाडी आम्ही 21 नोव्हेंबर 2020ला कार 24ला विकली. त्यांच्याबरोबर व्यवहार झाला, पेमेंट आलं आहे आणि डिलिव्हरी नोट पण त्यांना आम्ही साईन करून दिली आहे. त्यानंतर आमचा काही प्रश्न नाही आहे आणि सध्या ही गाडी आमच्या ताब्यात नाही आहे.
आता या गाड्या जर गाडीच्या मालकांनी आधीच विकल्या होत्या, पण त्या गाड्यांची नोंद अजूनही मूळ मालकांच्याच नावावर आहे.
त्यामुळे सचिन वाझे आणि त्याच्या सहकाऱ्यांनी अशा गाड्यांचा वापर या कटात केला होता, ज्या गाड्या विकल्या गेल्या आहेत पण त्यांच्या कागदपत्रांची फेरफार झालेली नाही. या कटामध्ये अशाच गाड्या वापरण्यात आल्यानं तपास यंत्रणांचा गुंता आणखीन वाढेल असं कदाचित वाझे टीमला वाटलं असेल. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे इतक्या महागड्या गाड्या सचिन वाझेकडे आल्याच कशा? त्यानं या गाड्या विकत घेतल्या की चोरल्या याबद्दल अजून तरी तपासात काहीच समोर आलेलं नाही. त्यामुळेच या गाड्या वाझेनं विकत घेतल्या असणार. मग त्याच्यासाठी कोट्यवधी रुपये सचिन वाझेला कोणी दिले हा सुद्धा आता तपासाचा भाग बनलाय. येत्या काळात सचिन वाझेला मदत करणाऱ्यांची देखील NIA चौकशी करणार असल्याचं दिसतं. Ajit Mandhare, News18 Lokmat, Mumbai. बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. पाहत रहा News18 Lokmat. आपलं पुन्हा एकदा स्वागत. सचिन वाझे पोलीस दलात कार्यरत असताना आपल्या वरिष्ठांना प्रोटोकॉलनुसार माहिती देत नसल्याची माहिती सुद्धा समोर आली. वाझेचे थेट आयुक्तांशीच संबंध होते असंही समोर आलंय.
वाझेंनी वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही ठेवला अंधारात. स्फोटक प्रकरणाची लपवली माहिती. मनसुखशी संबंध नसल्याचा केला होता दावा. सचिन वाझे यांच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे. याचं कारण म्हणजे सचिन वाझेने या प्रकरणात वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही अंधारात ठेवलं असल्याची माहिती समोर आली आहे. स्फोटक कार प्रकरणातील माहिती वाझेनं वरिष्ठांपासून लपवली असल्याचं समोर आलंय. प्रोटोकॉलनुसार ACP, DCP आणि जॉईंट CP यांना विश्वासात न घेता सचिन वाझे आपलं काम करायचा असा आरोप देखील त्याच्यावर अनेकदा करण्यात आलाय. वाझेची 16 वर्षांनंतर मुंबई पोलीस आयुक्तालयात पुन्हा नियुक्ती झाल्यानंतर काही दिवसातच एक महत्त्वाचा अधिकारी म्हणून तो नावारूपाला आला. त्याचबरोबर सचिन वाझे हॅपी आहे म्हणजेच सहपोलीस निरीक्षक दर्जाचे अधिकारी असून देखील ते थेट पोलीस आयुक्तांच्या संपर्कात असायचे. एवढंच नाही, जी हाय प्रोफाईल प्रकरणं सचिन वाझेकडे तपासाला होती त्या सर्वांची माहिती तो थेट तत्कालीन पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांना द्यायचा. तर स्फोटकांनी भरलेल्या गाडीच्या तपासादरम्यान वाझेनं प्रोटोकॉलनुसार ACP, DCP आणि जॉईंट CP यांना माहिती देणं गरजेचं होतं, परंतु त्याने ही माहिती दिली नसल्याचं काही अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. मनसुख हिरेन यांचा संशयास्पद मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या परिवाराने सचिन वाझेवर गंभीर आरोप केले आणि या आरोपासंदर्भात सचिन वाझेला विचारला असता आपला या आरोपांशी काही संबंध नसल्याचं वाझे म्हणाला असल्याचं एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं नाव न घेण्याच्या अटीवर सांगितलंय.
त्यामुळे सचिन वाझे या सर्व प्रकरणाचा तपास कसा करत होता, कोणत्या गोष्टी त्याने वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितल्या नाहीत, याचा देखील तपास NIA करणार आहे.
गेल्या अनेक दिवसापासून चर्चा आहे की NIA स्फोटकांनी भरलेल्या हिरव्या रंगाच्या गाडीच्या कटाचा तपास करत असताना त्यांना ही गाडी चोरीला कशी गेली, त्याचबरोबरीनं मनसुख मिश्रीलाल हिरण हा गायब कसा झाला, या दोन्ही प्रकरणातील महत्त्वाचे पुरावे देखील NIAच्या हाती लागलेले आहेत. असा एक अहवाल तयार करून NIAनं दिल्लीला पाठवलेला आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी या दोन्ही प्रकरणांचा तपास NIAला दिला जाऊ शकतो अशी देखील शक्यता निर्माण झालेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नवनाथ कोंडेकरसह अजित मांढरे, News18 Lokmat, Mumbai.
पाहुयात या प्रकरणात पुढे काय काय होतं ते. तुर्तास या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात.